नमस्कार मित्रांनो, देशात क्विक कॉमर्स कंपन्यांचा झपाट्याने प्रसार होत आहे. खाद्यपदार्थापासून आयफोनपर्यंत सर्व गोष्टी आता ऑनलाईन ऑर्डर केल्या जात आहेत. आता रस्त्यावर एकही डिलिव्हरी बॉय नजरेस पडला नाही, असं होत नाही. या उद्योगात आज लाखो तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध झालेला आहे. मात्र यामध्ये तरुणांची चांगली दमछाक होताना पाहायला मिळते. ऑर्डर वेळेत पोहोचवण्यासाठी अनेकदा घाईत अपघात घडण्याच्याही घटना घडल्या आहेत. पैसे मिळत असले तरी कुठलीही आर्थिक सुरक्षा आणि त्यांना मिळत नाही. याची केंद्र सरकारने गंभीर दखल घेतली असून कंत्राटी कामगारासाठी म्हणजेच गिग वर्कर याच्यासाठी नवीन योजना आखत आहे. यामध्ये अशा प्रकारच्या इतर नोकऱ्यामध्ये गुंतलेल्या देशातील लाखो कंत्राटी कामगारांची परिस्थिती वेगळी नाही. यातून कामगारांना बाहेर काढण्यासाठी सरकार मोठ्या सामाजिक सुरक्षा योजनेवर काम करत आहे. जूनपासून त्याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. तर नवीन कामगार कायदा प्रलंबित, यामध्ये काय आहे ते बघू. नवीन कामगार कायद्याची अंमलबजावणी न केल्यामुळे सरकारला कंत्राटी कामगारासाठी सामाजिक सुरक्षा फ्रेमवर्कवर काम करणे भाग पडले आहे. तर या विशाल श्रमशक्तीच्या कल्याणासाठी ही एक मोठी फ्रेमवर्क असेल. बिझनेस स्टँडर्डच्या अहवालानुसार भारत सरकारच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की कामगार मंत्रालय लाखो गिग आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म कामगारांच्या कल्याणासाठी सामाजिक सुरक्षा कव्हरेजसाठी फ्रेमवर्क सुरू करणार आहे. जूनमध्ये ते सुरू करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. तर प्रत्येक कंत्राटी कामगाराला मिळणार विशिष्ट ओळख क्रमांक. यामध्ये नवीन फ्रेमवर्क अंतर्गत भारत सरकार प्रत्येक गिग कामगाराला एक विशिष्ट ओळख क्रमांक दिला जाऊ शकतो. याद्वारे त्यांना खाजगी क्षेत्रातील कायम कर्मचाऱ्याप्रमाणे वैद्यकीय विमा आणि पीएफचा भविष्य निर्वाह निधी लाभ देण्याचा विचार केला जाऊ शकतो. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्याप्रमाणे केंद्र सरकार त्यांनाही भविष्यात पेन्शन इत्यादी सुविधा देण्याचा विचार करू शकते. यामुळे नागरिकाची सुरक्षा नसली तरीही त्यांना किमान मूलभूत सुरक्षा मिळेल. म्हणजेच 2030पर्यंत देशातील गिग कामगारांची संख्या 2 कोटी 35 लाखापर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. ही संपूर्ण कामगार शक्ती 4 टक्क्याहून अधिक असेल. तर कोण आहेत गिग कामगार ते बघू. कंत्राटी स्वरूपात काम करणाऱ्या कामगारांना गिग कामगार असं म्हणतात. म्हणजेच प्रत्येक व्यवसायात अशी अनेक कामे असतात जी कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांऐवजी कंत्राटी किंवा तात्पुरत्या स्वरूपात भरती करून केली जातात. ऑनलाईन प्लॅटफॉर्मसाठी काम करणारे कर्मचारी म्हणजेच कंत्राटी संस्थांशी संबंधित कर्मचारी आणि इतर तात्पुरते कर्मचारी यांना गिग कामगार असे म्हणतात. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.